हा, अनुभव सांगायचा होता माझा ताई.
हां, हां. कुठून बोलताय ताई?
अनुभव शेअर करताना मी पुण्यातून बोलते.
अच्छा, अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय ताई?
नाही, नाव नाही सांगायचं मला.
बरं, बरं. काय अनुभवला?
माझं श्रावण महिन्याच्या अगोदर असं मानेला माझ्या गाठ आली होती.
अरे बापरे!
तर मग हां, अचानक अशीच गाठ आली, झोपेतून उठले आणि अशी हाताला गाठ लागायला लागली माझ्या.
हं. अच्छा.
मग रुद्र सेवा मी करत होते सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेस.
हो.
आणि ते
कोणी दिले होते तुम्हाला?
रुद्रसेवा मी एका ग्रुपला जॉईंट आहे ना, त्याच्यात रुद्रसेवा चालू होती.
बरं, बरं. हां, हां, हां.
हां, आणि मग ते श्रावण महिन्यात मी केली ती रुद्रसेवा.
बरं. हां, हां.
आणि त्याचं तीर्थ मी रोज घेत राहिले.
अच्छा.
आणि मग त्यांनी ते गाठ पूर्ण विरघळली. मी केंजळे दादांना पण खूप प्रयत्न केला फोन करायचा, पण त्यांनी काय फोन नाही उचलले आणि मेसेज पण नाही त्यांनी पाहिले माझे.
हां, हां, हां.
असं झालं.
अरे, अरे! हां.
त्यांच्याकडून मला सेवा हवी होती त्या गाठीसाठी.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, हा माझा अनुभव आला.
अरे खूप छान अनुभव.
पूर्ण गेले. मी डॉक्टरांकडे 2 वेळा गेले.
हां.
डॉक्टरांनी औषध गोळ्या वगैरे दिल्या, पण ते काही कमी नाही झाली अजिबात, जशी होती तशीच राहील.
हां. अरे! हो, बघा. स्वामी सेवेत खरंच ताकद आहे ताई.
हां, आणि ते उजव्या साईडला आली होती मानेला, पूर्ण विरघळली आपोआप.
बघा.
हो, रुद्रतीर्थ.
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो हो, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
आणि ताई, केंजळे दादांना कॉन्टॅक्ट कसं करायचं, ते काय फोन वगैरे
मला मेसेज करा, मी तुम्हाला पाठवते नंबर.
नाही, नंबर आहे दादांचा माझ्याकडे.
हां, मग आता फोन करा ना. ते 9 ते 11 मध्ये, 8 ते 11 मध्ये घेतात ताई.
हां, नाही, जेव्हा करेल तेव्हा बिझी लागतो, नाहीतर मग स्विच ऑफ वगैरे.
हां, आता करा त्यांना. हां, मग सारखा करत राहा ताई. सारखं करत राहा. हां.
सारखं मग सारखं करत राहिल्यावर ते चालेल ना तसं?
हो, हो. चालेल. हां.
ओके, हां, चालेल.
श्री स्वामी.